नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता वल्लरी मात्र अर्णवला विचारते की तू माझ्या मुलाला बोर्ड ऑफ डिरेक्टरमध्ये घेणार आहेस की नाही. तेव्हा मात्र अर्णव स्पष्ट नकार देतो. इकडे मात्र आजीला समाधान मिळतं, परंतु आता आकाश आणि अंजलीला फार वाईट वाटतं. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळं काम पूर्ण करून ईश्वरीने आणलेलं असतं, परंतु अर्णव म्हणतो तुम्हाला अकरा वाजता यायला लावलं होतं, त्यामुळे आता ही नोकरी सोडायची आणि गेट आउट म्हणून तो तिला बाहेर काढतो. आणि इकडे मात्र आता ईश्वरी जेव्हा रिक्षातनं उतरते तेव्हा मात्र आता राकेश म्हणतो चला, आणि इतक्यात आता लगेचच ईश्वरीच्या लक्षात येतं की राकेशजींना रिक्षाचे पैसे द्यायचेच राहिले, म्हणून ती मागे फिरते. आणि इकडे मात्र राकेशचं लक्ष एका बाईकडे जातं आणि तिला बघून मात्र तो प्रचंड घाबरतो आणि ती त्याला ओळखते, त्यामुळे जोरातच त्या रिक्षाच्या मागे धावते, परंतु तिचा तोल जातो आणि ती पडते. तेवढ्यात तिथे ईश्वरी येऊन तिला सावरते आणि कोण होता तो असं विचारते, तेव्हा ती म्हणू लागते तो राजेश्वर होता. आणि हे ऐकून मात्र ईश्वरीला फारच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र राकेश प्रचंड घाबरलेला असतो, कारण त्यांनी अशा अनेक मुलींना फसवलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.